आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड सांगली जिल्ह्यातील अटपाडी तालुक्यातील एकाच गावातील तीन अल्पवयीन मुलींना फिरायला जाऊ असे सांगत लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली असून याबाबत पीडित मुलींनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे संशयित पांडुरंग हनुमंत यमगर सुभाष यमगर किरण बाळासाहेब शेंडगे या युवकांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे पोलिसांनी दिलेली माहिती अशी संशयित तिघे युवक हे काही दिवसांपासून पीडित अल्पवयीन मुलींचा पाठलाग करत होते त्यांनी फिरायला जाऊया असं सांगत सकाळी दहा वाजेच्या सुमारास अटपाडी येथील कल्लेश्वर मंदिराजवळ तिघांना बोलवून घेतले तेथून त्यांना कवठोळी गावाला जात असणाऱ्या रस्त्यावरील तृप्ती लॉजवर नेले आणि त्या ठिकाणी त्यांनी या मुलींवर लैंगिक अत्याचार केला आहे मुलींच्या पालकांना हा प्रकार समजल्यानंतर धक्काच बसला पीडित मुलींना घेऊन त्यांनी अटपाडी पोलीस ठाणे गाठले संशयित पांडुरंग यमगर सुभाष यमगर किरण शेंडगे यांच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे तिघांना अटक केली आहे सहायक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर तपास करत आहेत दोन हजार चोवीस रोजी तीन अल्पवयीन त्यांनी दिलेल्या तक्रार आठवड पोलीस स्टेशन येथे पोक्सो कायद्याअंतर्गत ये तीन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यामध्ये त्या तिन्ही मुलींना त्यांचे कॉमन असणारे तीन मित्र यांनी कुठेतरी फिरायला जावं असं आम्ही दाखवून कवठळी रोड येथील लॉजवरती नेऊन त्यांच्यावरती बळदबरी केलेली आहे त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तिन्ही आरोपी अटक आहेत तसेच लॉजचा मॅनेजर यालाही या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे